नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. देशद्रोहाच्या आरोपाखाली तिहार तुरुंगामध्ये सजा भोगत असलेला JNUचा माजी विद्यार्थी Umar Khalid याच्यासाठी न्यूयॉर्कचा पहिला इस्लामी मेयर Zohran Mamdani आणि अमेरिकेच्या 8 काँग्रेस सदस्यांनी आवाज उठवलेला आहे. जगभरामध्ये असे अनेक लोक आहेत जे लोकशाही पद्धतीमध्ये काम करताना दिसतात, ज्यांनी लोकशाहीचा बुरखा पांघरलेला आहे, जे लोकशाही विचारांचा सतत उदो उदो करत असतात, परंतु ही मंडळी काम करत असतात त्या देशामध्ये किंवा जगभरामध्ये शरीया लागू करण्यासाठी. Zohran Mamdani हा त्यातलाच एक आहे. याने आवाज उठवला उमर खालिदसाठी, ज्याच्यावर देशद्रोहाचे आरोप आहेत, ज्याच्यावर भारतविरोधी कारवायांचे आरोप आहेत. परंतु Dipuchandra Das किंवा Bajendra Biswas हे तरुण ज्यांना बांगलादेशमध्ये जाळण्यात आलं त्यांच्यासाठी मात्र याने अवाक्षर सुद्धा काढलेलं नाहीये. संसद हल्ला प्रकरणातला मास्टरमाइंड अफजल गुरु याला 2013 साली फाशी झाली होती. त्याचे फोटो नाचवत 2016मध्ये JNUमध्ये एक आंदोलन झालं होतं. या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं कन्हैया कुमारने. Umar Khalid त्या आंदोलनामध्ये सुद्धा सहभागी होता. या देशामध्ये लोकशाही आहे, या देशामध्ये मोकळं ढाकळं वातावरण आहे, या देशामध्ये अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे आणि याचा गैरफायदा उठवत काही लोक आपला कट्टरवादी अजेंडा या देशामध्ये राबवण्याचा प्रयत्न करतायत. Umar Khalid त्यातलाच एक आहे. Umar Khalid म्हटल्यावर आपल्याला दिल्ली दंगा आठवतो. Umar Khalid म्हटल्यावर आपल्याला शर्जील इमामचं ते भाषण आठवतं, ज्याच्यामध्ये त्याने Siliguri कॉरिडॉर भारतापासून तोडण्याची भाषा केली होती. शर्जील इमामसोबत या प्रकरणामध्ये Umar Khalid सुद्धा सह आरोपी आहे. उमर खालिदचे आई वडील काही कोट्याधीश नाही आहेत, परंतु हा तुरुंगात गेल्यापासून त्याचा खटला लढवत आहेत नामांकित वकील. असे वकील जे एकेका सुनावणीसाठी लाखो रुपये फी घेतात. सर्वोच्च न्यायालयामध्ये हा खटला सुरू आहे. सर्वोच्च न्यायालय वकिलांच्या युक्तिवादाला अजिबात दाद देताना दिसत नाहीये, कारण उमर खालिदच्या विरोधात देशद्रोहाचे आरोप आहेत. सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मिळत नसल्यामुळे आता उमर खालिदचे आई वडील गेलेत अमेरिकेमध्ये. अमेरिकेमध्ये हे उमर खालिदच्या सुटकेसाठी लॉबिंग करतायत, तिथे लाखो रुपये खर्च करतायत. उमर खालिदने ज्या ज्या कारवाया केलेल्या आहेत त्या सगळ्या देशद्रोही कारवाया या सदरामध्ये मोडतात. तरी सुद्धा या देशातल्या जनतेने ना त्याचा Dipuchandra Das केला ना Bajendra Biswas, म्हणजे यांचं लिंचिंग करण्यात आलेलं नाहीये. त्यांना देशाच्या कायद्याच्या अंतर्गत अटक झालेली आहे आणि रीतसर त्यांच्या विरोधात खटला सुरू आहे. रीतसर सुनावणी होते, नियमितपणे सुनावणी होत आहेत आणि देशातले नामांकित वकील त्यांच्यासाठी खटला लढवत आहेत. परंतु या मंडळींचं असं असतं, अन्यथा हे लोकशाहीचा उदो उदो करत असतात, घटना डोक्यावर घेऊन अक्षरशः नाचत असतात. परंतु घटना ही त्यांच्यासाठी ढाल आहे, तोपर्यंत ढाल आहे जोपर्यंत ही घटना त्यांच्या बाजूने निकाल देते, कायदा जोपर्यंत त्यांच्या बाजूने बोलत असतो. जेव्हा कायदा त्यांच्यापैकी एकाला शिक्षा ठोठवतो, त्यांची रवानगी तुरुंगात होते, तेव्हा मात्र कायद्यावरचा त्यांचा जो विश्वास असतो तो अचानक उठून जातो.
आता या देशाच्या कायद्याच्या विरोधात दाद मागण्यासाठी उमर खालिदचे आई वडील अमेरिकेमध्ये गेलेले आहेत आणि तिथे ते अमेरिकेतल्या वजनदार नेत्यांचे उंबरठे झिजवताना दिसत आहेत. Umar Khalid हा खानदानी देशद्रोही आहे. आता तुम्ही म्हणाल की खानदानी देशद्रोही हे काय प्रकरण असतं? याचा बाप सय्यद कासिम रसूल इलियास हा स्टुडंट इस्लामिक मुवमेंट ऑफ इंडियाचा सदस्य होता. ती संघटना जी या देशामध्ये देशविघातक कारवाई करत होती आणि म्हणून केंद्र सरकारने या संघटनेवर बंदी आणली. बरं, ही बंदी भाजपच्या सरकारने आणलेली नाहीये, ही बंदी काँग्रेसच्या काळातच आली होती. तर या संघटनेचा हा सदस्य होता. सध्या तो त्याच्या पत्नीसोबत अमेरिकेमध्ये आहे आणि आपल्या मुलाच्या सुटकेसाठी धडपड करतोय. त्याने अमेरिकी काँग्रेसच्या सदस्यांची गाठभेट घेतली आणि याच्यापैकी 8 सदस्य याला पावले. या सदस्यांनी वॉशिंग्टनमधल्या भारतीय राजदूताला पत्र दिलंय की उमर खालिदची सुटका करण्यात यावी आणि त्याचा जो खटला आहे तो निपक्षपातीपणे चालवण्यात यावा. अमेरिकेचे वैशिष्ट्य आहे, अमेरिकेमध्ये जे काँग्रेसचे सदस्य असतात जगभरातल्या घडामोडींवर त्यांची नजर असते आणि या प्रत्येक घडामोडीवर हे व्यक्त होत असतात. परंतु यांच्या पायाखाली काय जळतंय हे मात्र यांना माहीत नसतं. अमेरिकेच्या न्यूयॉर्क शहरामध्ये पहिल्यांदा एक इस्लामी मेयर बनलेला आहे. अमेरिकेची वाटचाल लंडनच्या दिशेने चाललेली आहे, म्हणजे लंडनसारखी चाललेली आहे. लंडनचं जसं झपाट्याने इस्लामीकरण होत आहे त्याच मार्गावर आता अमेरिकेने पहिलं पाऊल टाकलेलं दिसतंय. उमर खालिदच्या आईवडिलांनी Zohran Mamdani याची गाठभेट घेतली, सविस्तर चर्चा केली. या चर्चेनंतर ममदानी यांनी त्यांना एक पत्र दिलं. या पत्रामध्ये या भेटीबद्दल आपल्याला खूप आनंद झालेला आहे अशा भावना व्यक्त करण्यात आल्या. उमर खालिदची जी विचारधारा आहे, उमर खालिदचा जो संघर्ष आहे त्याच्याशी त्याने सहमती व्यक्त केली आणि या संघर्षाला पाठिंबा सुद्धा जाहीर केला. आता हा जो Umar Khalid आहे त्याचे हिरो कोण आहेत? अफजल गुरु आणि मकबूल भट हे त्याचे हिरो आहेत. त्याची विचारधारा भारत तोडणे ही त्याची विचारधारा आहे आणि या विचारांसाठीच तो संघर्ष करताना दिसतोय आणि या संघर्षाला या ममदानीने पाठिंबा दिलेला आहे. या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे हिंदुत्ववादी सरकार आहे ते अनेकांना खटकत आहे आणि हे सरकार उलथून टाकण्यासाठी अनेकांनी खटपटी लटपटी करून पाहिल्या. Umar Khalid त्यातलाच एक होता. गजवा-ए-हिंद हा त्याचा विचार आहे आणि या देशामध्ये शरिया लागू करणं हे त्यांचं अंतिम उद्दिष्ट आहे आणि या उद्दिष्टांना ममदानीचं सुद्धा समर्थन आहे हे उघड झालेलं आहे. ममदानी जेव्हा न्यूयॉर्कचा मेयर झाला तेव्हा अनेकांना आनंद झाला होता. त्याने कुराणवर हात ठेवून आपल्या मेयरपदाची शपथ घेतली, याचं अनेकांना कौतुक वाटलं होतं. परंतु हा ममदानी किती विषारी आहे, या देशातील देशद्रोह्यांना, फुटीरतावाद्यांना त्याचं कसं समर्थन आहे हे या घटनेच्या निमित्ताने पुन्हा एकदा उघड झालेलं आहे. बरं, हे समर्थन त्यांनी पहिल्यांदा केलेलं नाहीये. तो जेव्हा मेयर पदाच्या निवडणुकीच्या मैदानात उतरला होता त्यावेळी त्यांनी जी भाषणं केली त्याच्यामध्ये उमर खालिदचं त्यांनी जाहीरपणे समर्थन केलं होतं. या देशामध्ये जे नक्षलवादी, दहशतवादी, इस्लामी कट्टरवादी कार्यरत आहेत त्यांची जागतिक स्तरावर पोच किती मोठी आहे आणि किती जबरदस्त आहे हे या घटनाक्रमावरून तुमच्या लक्षात येऊ शकतं. कायद्याचा पाश जेव्हा या लोकांच्या विरोधात आवळला जातो तेव्हा उसासे यायला लागतात अमेरिका, ब्रिटन आणि जर्मनीमधून.
आणि तिथून ओरड सुरू होते की भारतातली लोकशाही आता धोक्यात आलेली आहे. जणू या देशातले नक्षलवादी, दहशतवादी आणि कट्टरवादी हीच या देशातली लोकशाही आहे. या मंडळींची इकोसिस्टीम इतकी जबरदस्त असते की त्यांना पैसा आणि राजकीय पाठिंब्याची कधीच कमतरता नसते. म्हणून भारताच्या एका चिलटावर कायद्याची कारवाई सुरू झालेली आहे आणि अमेरिकेमध्ये त्याच्या विरोधात ओरड सुरू झालेली आहे. या इकोसिस्टीमकडे जी आर्थिक ताकद आहे त्याची झलक तुम्हाला अनेकदा पाहायला मिळेल. उमर खालिदचा खटला लढवतात कपिल सिब्बल. कपिल सिब्बल हे या देशातल्या देशद्रोह्यांचे, दहशतवाद्यांचे, नक्षल समर्थकांचे फेवरेट वकील आहेत. एका सुनावणीसाठी ते 10 ते 15 लाख रुपये घेतात आणि ते गेला बराच काळ उमर खालिदसाठी कोर्टामध्ये भांडताना दिसत आहेत, सर्वोच्च न्यायालयामध्ये युक्तिवाद करताना दिसत आहेत. कपिल सिब्बल यांची फी देण्यासाठी या उमर खालिदच्या कुटुंबियांकडे पैसा येतो कुठून असा प्रश्न कोणालाच पडत नाही. उमर खालिदचे आई वडील अमेरिकेमध्ये गेलेले आहेत. उमर खालिदच्या सुटकेसाठी भारत सरकारवर दबाव आणावा हा या भेटीचा उघड हेतू आहे. अमेरिकेमध्ये लॉबिंग कायदेशीर आहे. तुम्ही एखाद्यासाठी लॉबिंग केलं आणि पैसे घेतलेत तर कायद्याला ते मान्य आहे. पैसे घेऊन या कंपन्या तुम्हाला अमेरिकेतल्या कोणत्याही वजनदार नेत्याच्या समोर उभं करू शकतात, अगदी डोनाल्ड ट्रम्प यांच्या समोर सुद्धा उभं करू शकतात. आता उमर खालिदच्या लॉबिंगसाठी त्याचे आई वडील अमेरिकेमध्ये काही पैसे खर्च करतायत की नाही हे माहीत नाहीये, परंतु अमेरिकी काँग्रेस सदस्यांचा त्यांना पाठिंबा मिळालेला आहे आणि या 8 काँग्रेस सदस्यांनी उमर खालिदच्या सुटकेसाठी भारताच्या राजदूतांना पत्र सुद्धा दिलेलं आहे. आता या लॉबिंगच्या निमित्ताने उमर खालिदचे आई वडील अमेरिकेत जातात, तो प्रवास खर्च कोण करतं, तिथे राहतात, तिथे खातात, तिथे फिरतात, तो खर्च कोण करतं, असे अनेक प्रश्न आहेत जे अनुत्तरित आहेत आणि ज्याचं उत्तर कदाचित भारतीयांना कधीही मिळणार नाही. उमर खालिदचे आई वडील अमेरिकेमध्ये जातात, आपल्या मुलाच्या सुटकेसाठी भरभरून पैसा खर्च करतात. हा पैसा उमर खालिदच्या वडिलांच्या खिशातला आहे की त्यांच्या खिशात कोणी टाकलेला आहे, कोण त्यांना मदत करत आहे, या प्रश्नांची उत्तरं खरं तर शोधण्याची गरज आहे. या देशामध्ये जेव्हा केव्हा एखादा व्यक्ती देशाच्या विरोधात आवाज उठवतो, देशाच्या विरोधात एखादी कारवाई करतो आणि कायद्याचा पाश त्याच्या भोवती आवळला जातो, तेव्हा त्याला वाचवण्यासाठी देशातून नाही जगभरातून त्याला मदत येते. जगभरातल्या NGO त्याच्या पाठीशी उभ्या राहतात, त्याच्यासाठी पैसा खर्च करताना दिसतात. परंतु बांगलादेशमध्ये जेव्हा एखादा Dipuchandra Das, एखादा Bajendra Biswas जाळला जातो, त्याच्या कुटुंबियांसाठी कोणीही आवाज उठवत नाही, कोणी अवाक्षर सुद्धा काढत नाही. एवढंच नाही तर त्याच्या कुटुंबियांना अश्रू ढाळण्याची आणि मुक्तपणे आक्रोश करण्याची सुद्धा मुभा नसते. जगभरामध्ये ठिकठिकाणी आपण पाहिलं असेल की इस्लामी कट्टरवादाच्या विरोधात जनता रस्त्यावर उतरते आहे. इराणचं उदाहरण ताजं आहे आणि दुसऱ्या बाजूला काही कट्टर इस्लामवादी लोकशाहीचा बुरखा पांघरून या सिस्टीममध्ये शिरलेले आहेत आणि या सिस्टीमचा वापर करून, लोकशाहीचा वापर करून ते त्या त्या देशामध्ये शरिया लागू करण्याचा प्रयत्न करतायत, लोकशाही संपवण्याचा प्रयत्न करतायत. न्यूयॉर्कच्या मेयर पदावर विराजमान होण्यापूर्वी ममदानीने कुराणावर हात ठेवून शपथ घेतली. खरं तर कुराण आणि लोकशाही याचा परस्पर काही संबंध नाहीये.
कुराणाचा जर संबंध असलाच तर तो शरियाशी आहे आणि शरिया लोकशाही हे दोन्ही विरोधार्थी शब्द आहेत. इराणमध्ये इस्लामी राजवट आहे आणि ही राजवट खाली खेचण्यासाठी तिकडची जनता रस्त्यावर उतरलेली आहे. या जनतेला लोकशाही हवी आहे. इराणमध्ये जे घडतंय ते स्पष्टपणे सांगून जात आहे की इस्लामी राजवट आणि लोकशाही हे दोन्ही विरुद्धार्थी शब्द आहेत, दोघांचा संबंध नाही आहे, असलाच तर एकमेकांशी संघर्ष आहे. इस्लामी राजवट असलेल्या इराणमध्ये सध्या जनतेने खूप मोठा उठाव केलेला आहे. 10 विद्यापीठांचे विद्यार्थी आणि तिकडची आम जनता रस्त्यावर उतरलेली आहे आणि ही जनता तिकडच्या सरकारच्या विरोधात संघर्ष करते आहे. हे सरकार खाली खेचण्यासाठी प्रयत्न करत आहे. अनेक सरकारी इमारतींची जाळपोळ करण्यात आलेली आहे. असं म्हटलं जातं की इराणमध्ये अर्थव्यवस्था डळमळायला लागलेली आहे. रियालची किंमत प्रचंड घसरलेली आहे. एक अमेरिकी डॉलर जर विकत घ्यायचं असेल तुम्हाला तर 42,125 रियाल तुम्हाला खर्च करावे लागतात. म्हणजे चलनाचं पोतीरं झालेलं आहे हे स्पष्ट करणारी ही घटना आहे. परंतु अर्थव्यवस्था डळमळायला लागली आहे म्हणून फक्त जनता रस्त्यावर उतरलेली नाहीये. 2022ची घटना आपल्याला आठवत असेल. महसा अमिनी या तरुणीने सरकारविरोधात बंड केलं होतं. बंड अगदी किरकोळ कारणासाठी होतं. तिने हिजाब घालायला नकार दिला होता. ती असं म्हणाली होती की मी माझा चेहरा झाकणार नाही, मी माझं अंग झाकणार नाही, मला जसं राहायचं आहे, मला जसे कपडे घालायचे तसे मी कपडे घालेन. या तरुणीला अटक झाली आणि पुढे कोठडीमध्ये तिचा मृत्यू झाला आणि तिच्या मृत्यूनंतर इराणमध्ये जबरदस्त आक्रोश निर्माण झाला होता. जनता प्रचंड बिथरली होती, संघर्ष करण्याच्या तयारीत होती. उठाव तेव्हा सुद्धा झाला होता, परंतु तेव्हा जे काही घडलं ते किरकोळ वाटावं अशा घटना आता इराणमध्ये घडताना दिसत आहेत. म्हणजे इराणची जनता, इराणचे विद्यार्थी, इराणच्या महिला या सरकारच्या विरोधात आधीपासून होत्या, फक्त आता त्या आक्रोशाला एक व्यापक स्वरूप आलेलं दिसत आहे. Tehran, Shiraz, Tabriz, Isfahan, Mashhad या शहरामध्ये हे आंदोलन पसरत चाललेले आहे. सगळ्या इराणमध्ये हे आंदोलन पसरत चाललेलं आहे. हजारो लोक रस्त्यावर उतरलेले आहेत, सरकारच्या विरोधात घोषणा देत आहेत आणि सरकार गायब झालेलं आहे. सरकार डळमळीत आहे. पोलीस सुद्धा हतबल झालेले आहेत. जनतेचा उठाव इतका जबरदस्त आहे की पोलीस सुद्धा काही करू शकत नाहीत, अशा प्रकारची परिस्थिती आहे. जगामध्ये इस्लामी कट्टरवादाच्या संदर्भात कशा उलटसुलट घटना घडतायत बघा. जगातली सगळ्यात कडवट इस्लामी राजवट कोणती? अर्थात इराण. या इराणमध्ये ही इस्लामी राजवट खाली खेचण्यासाठी जनता रस्त्यावर उतरली आहे, जनता उठाव करते. जगामध्ये सगळ्यात बलाढ्य लोकशाही कोणती? तर अर्थात अमेरिका. या अमेरिकेमध्ये एक अत्यंत महत्त्वाच्या शहरामध्ये न्यूयॉर्कमध्ये एक इस्लामी कट्टरवादी व्यक्ती महापौरपदी विराजमान झालेली आहे आणि ही व्यक्ती आवाज कोणासाठी उठवते? भारतातल्या एका कट्टरवाद्यासाठी. असा कट्टरवादी जो सरकारच्या विरोधात षडयंत्र करतोय, या देशातल्या लोकशाहीवादी सरकारच्या विरोधात षडयंत्र करतोय, लोकनियुक्त सरकारच्या विरोधात षडयंत्र करतोय. याचा अर्थ एका प्रकारचे कट्टरवादी उतरणीला लागलेले आहेत आणि दुसऱ्या प्रकारचे कट्टरवादी तेजीत आहेत. दाढी टोपीवाले, मोठ्या भावाचा कुर्ता आणि लहान भावाचा पायजामा घालणारे कट्टरवादी उतरणीला लागलेले आहेत, ते चित्र दिसतं इराणमध्ये. आणि सुटाबुटातले जे कट्टरवादी आहेत ममदानीसारखे, ते सध्या तेजीत आहेत आणि ते इतर देशातल्या कट्टरवाद्यांना, विशेषतः भारतातल्या कट्टरवाद्यांना बळ देण्यासाठी आवाज उठवत आहेत. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka, सोबत सबस्क्राईब करा बिज Danka आणि हिंदी News Danka सुद्धा. नमस्कार, धन्यवाद.